मराठीची गोडी किती रे जाणावी, थोरवी सांगावी आपणची. ही अभंग रचना मराठी भाषेबद्दलचं आपलं अमूल्य आणि अतुलनीय प्रेम व्यक्त करते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी कित्येक पिढ्या झटलेल्या आहे आणि आज आमच्या मायबोलीला मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळाला ही आम्हा सगळ्या लेकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि हा वारसा आपली पिढी उत्तरोत्तर सांभाळत जाईल याची शाश्वतीही मला वाटते. आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपण मराठी भाषेचा जो जागर करतो, रुजू मराठी प्रत्येक मनात, अंतरी जनात सहजची. आणि दिल्लीवर होणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात हीच गोष्ट आपण प्रत्येक मराठीकर, प्रत्येक मराठी माणसाच्या मनात रुजवणार आहे आणि मराठी भाषा अधिकाधिक उंच पातळीवर कशी जाईल याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मी सगळ्या अखिल भारतीय साहित्य संमेलन जे दिल्लीला घडवून आणतात आहे त्या सगळ्या कर्त्या हाताला माझा परत एकदा कौतुकाची थाप देते आणि त्यांना अभिनंदन करते, शुभेच्छा देते.